Kolhapur जिल्ह्यातील दोनपैकी एक लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळण्याची दाट शक्यता असून हातकणंगलेतून आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांना उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत. तसे संकेत मिळाल्यानं अयोध्या येथील राम मंदिर कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर एकवीस आणि बावीस जानेवारीला मोठा कार्यक्रम घेत प्रचाराचा नारळच फोडण्याची जय्यत तयारी आवाडे कुटुंबियांच्या वतीनं सुरू झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळतील असे सूतोवाच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मागील आठवड्यात केले होते. पण प्रत्यक्षात भाजपच्या गोटातून वेगळ्याच हालचाली सुरू आहेत. दोन्हीपैकी एक मतदारसंघ घेण्यासाठी पक्षाचे प्रयत्न सुरू आहेत. कोल्हापूर अथवा हातकणंगले यातील एक मतदारसंघ कमळाच्या चिन्हावर लढण्यासाठी पक्ष उत्सुक आहे. त्यासाठी कोल्हापुरातून धनंजय महाडिक, शौमिक महाडिक तर हातकणंगलेतून राहुल आवाडे, सुरेश हाळवणकर यांच्या नावाची चर्चा आहे. विद्यमान खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना उमेदवारीचा शब्द दिल्यानं त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पण या दोन्ही खासदारांबाबत नकारात्मक मतं असल्याच्या भावना भाजप नेत्यांपर्यंत पोहोचल्यानं त्यांनी पर्यायी उमेदवारांची शोध घेण्याची मोहीम सुरू केली आहे. यातूनच हातकणंगलेतून राहुल आवाडे यांचं नाव पुढे आल्याचं समजतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.